कामगार संघटना व संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने आज Nagpur आत देशव्यापी आंदोलन करण्यात आले. देशातील शेतकरी आपल्या हक्काच्या मागणीसाठी दिल्लीकडे कूच करत आहे आणि हरियाणा पंजाब बॉर्डरवर सरकार आणि शेतकऱ्यांमध्ये संघर्ष सुरू आहे. म्हणून देशातील कष्टकरी व शेतकरी आता पेटून उठला आहे. 2024ची निवडणूक आली आहे आणि नरेंद्र मोदी यांच्या धार्मिक अजेंडाला आता जनता संघर्षाच्या माध्यमाने परिवर्तन करण्यासाठी निघाली आहे. म्हणून कामगारांना किमान वेतन मिळावे यासह विविध मागण्या घेऊन आज किसान संयुक्त मोर्चाकडून देशव्यापी आंदोलन करण्यात आले.
संपूर्ण देशामध्ये आज ग्रामीण भारत बंद आणि औद्योगिक हडताळ चा आव्हान कामगार संघटना, केंद्रीय कामगार संघटनाचा मंच आणि संयुक्त किसान मोर्चाद्वारे करण्यात आलेला आहे.
तत्पूर्वी मी तुम्हाला 2-3
त्यानुसार हे सगळं घडून आलेलं आहे. तिकडे शेतकऱ्यांनी दिल्लीकडे कूच केलेली आहे. हरियाणा पंजाब बॉर्डरवरती, शंभू बॉर्डरवरती प्रचंड संघर्ष सुरू आहे. हा सगळा जो आक्रोश आहे हा प्रचंड देश, इथली श्रमजीवी जनता, इथली कष्टकरी जनता, इथला शेतकरी आता पेटून उठला आहे. आणि हे 2024 निवडणुकीचं वर्ष आलं आणि मोदी सरकारचा धार्मिक एजेंडावरती पोलरायझेशन, त्याच्यामुळे जनता चिडली आहे. आता जनता संघर्षाच्या माध्यमाने परिवर्तन करायला निघाली आहे आणि म्हणून हा संप आहे.
अंगणवाडी आणि
संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने त्यांच्या मागण्या आहे की MSP स्वामीनाथन आयोगाला तुम्ही एकीकडे भारतरत्न देता,
ताकदीने वतीनं उतरतो तो आवाज
पण त्यांनी केलेली शिफारस C2+50 यानुसार हमीभावाचा कायदा करा, ते सरकार करत नाही आणि म्हणून शेतकरी पेटला आहे. त्याचप्रमाणे असंघटित कामगार ज्यांना किमान वेतन 26,000 मिळालं पाहिजे, सरकार ते द्यायला तयार नाही. फुकटचं धान्य देतं तर बडगा उचलतात. एकीकडे सन्मान निधी देण्याची शेतकऱ्यांना भाषा वापरतात, देतात फक्त 5-10 हजार आणि काढतात 50-60 हजार. पेट्रोल डिझेलवरती 44% टॅक्स गॅसवरती आणि GSTच्या माध्यम अन्नधान्यावरती GST, तर जनतेला लुटण्याचा डाव हा जनतेच्या लक्षात आलेला आहे. म्हणून संपूर्ण देशात या असंतोषांतर्गत हा 16 फेब्रुवारी भारत बंद करतोय.
maharashtra TV 24 साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.